पण 9-9.25 लाख कोटीचं आत्ताचं महाराष्ट्रावरचं जे देणं आहे त्याच्यावर कोणीच बोलत नाही, कारण आपले अर्थमंत्री जे आत्ता आहेत ते दहावी पास आहेत, त्यांना काहीच कळत नाही की त्याची ॲसेट साईड काय, लायबिलिटीज काय, एवढे 9 लाख कोटी आपण परत आणणार कुठून? इतकंच कळतं. सायंटिफिकली जर आपण बघितलं तर कबुतरांच्या इन्फेक्शन म्हणजे त्याचं लंग इन्फेक्शन होऊन, क्रिप्टोकोकॉसिस होऊन, त्याच्यात अनेक बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन, फंगल इन्फेक्शन होऊन लंग्सला त्रास होतो, एवढं मला कळतं. म्हणून मी खरं तर जैन धर्माच्या सगळ्या चेस्ट फिजिशियन्सना विनंती केली होती की तुम्ही जाऊन तुमच्या धर्मगुरूंना समजवा की हे चुकीचं आहे. पण त्याच्यात सुद्धा राजकारण होतं, हत्तीत सुद्धा राजकारण होतं. आपल्या ह्याच्यात ह्याच सगळ्या क्षुल्लक गोष्टींवर आपण राजकारण करतो. पण 9-9.25 लाख कोटीचं आत्ताचं महाराष्ट्रावरचं जे देणं आहे त्याच्यावर कोणीच बोलत नाही, कारण आपले अर्थमंत्री जे आत्ता आहेत ते दहावी पास आहेत, त्यांना काहीच कळत नाही की त्याची ॲसेट साईड काय, लायबिलिटीज काय, एवढे 9 लाख कोटी आपण परत आणणार कुठून, याचे डेट आपण कमी करणार कशी, त्याच्याकडे त्यांना वेळच नाही किंवा कळतही नसेल.